श्री स्वामी समर्थ. ही ज्येष्ठागौरीची कहाणी. पाटच्या नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिना आला आणि घरोघरी गौरी आल्या. मुलांनी आईकडे हट्ट धरला, आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, गौरीची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबांजवळ जाऊन सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौरी आणीन. मुलांनी बाबांना सांगितलं. गरिबीमुळे मुलांचा हट्ट पुरवता येत नाही म्हणून ब्राह्मण खूप दुःखी झाला आणि जीव द्यायला निघाला. देवाला प्रार्थना करत तो अर्ध्या वाटेवर गेला. तोपर्यंत संध्याकाळ झाली. तेवढ्यात त्याला एक म्हातारी सवाषण भेटली. तिने त्याची चौकशी केली. ब्राह्मणानं आपली सगळी कहाणी सांगितली. म्हातारीने त्याला समजावून सांगितलं, मनुष्य देह हा टाकण्यासाठी नाही, तर त्याचं सार्थक करायला पाहिजे. ब्राह्मणानं त्या म्हातारीला घरी आणलं. बायकोनं विचारल्यावर त्याने आजी आहे तसं सांगितलं. बायकोने आंबिलीसाठी कण्या पाहिल्या तर मडकं कण्यांनी भरलेलं दिसलं. तिला आश्चर्य वाटलं. तिने नवऱ्याला ही गोष्ट सांगितली. त्याला खूप आनंद झाला. त्यांनी पुष्कळ पेज केली, सगळ्यांनी पोटभर खाल्ली आणि आनंदानं झोपी गेले. सकाळी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, मुला, मला न्हाऊ घाल, घावन घाटलं करून देवाला नैवेद्य दाखव. काही नाही म्हणू नकोस, रडगाणं गाऊ नकोस. त्याने बायकोला तसं सांगितलं. त्या दिवशी ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. तो सगळं सामान घेऊन आला. बायकोने सर्व स्वयंपाक केला आणि सगळे मिळून जेवले. म्हातारीने उद्या खीर कर असं सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कुठून आणू? म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. तुला जितक्या गाई म्हशी हव्या असतील तितके खुंटेपूर, दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल. मग त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. हाक मारताच गोठा गाई म्हशींनी भरून गेला. त्याने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी म्हातारी म्हणाली, मुला, आता मला पोहोचती कर. ब्राह्मण म्हणाला, आजी, तुमच्या कृपेमुळे मला सगळं मिळालं. आता तुम्हाला कसं पोहोचतं करू? तुम्ही गेलात तर हे सगळं नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला कधीच काही कमी पडणार नाही. ज्यांना ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच आहे. आज मला पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, तुम्ही दिलेलं हे असं वाढावं असा काहीतरी उपाय सांगा. गौरीने सांगितलं, मी तुला येताना वाळू देईन, ती तू सगळ्या घरात आणि गोठ्यात टाक. असं केल्यास कधीच काही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठावर जावं, दोन खडे घरी आणावेत, ते गरम पाण्यानं धुवावेत, त्यांची ज्येष्ठागौर आणि कनिष्ठागौर म्हणून स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड आणि तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सुवासिनीची ओटी भरावी आणि तिला जेवायला घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून तिची बोळवण करावी. असं केल्यानं अक्षय सुख मिळतं आणि संतती संपत्ती लाभते. ही 60 उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.